हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल अशी मी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा आपला व्हिडिओचा जो काही टॉपिक आहे तो म्हणजे पहा, खूप स्त्रियांना घराच्या बाहेर जाऊन जॉब करायला परमिशन नसते किंवा काही अडचणी असतात, त्यामुळे त्या घरातून बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही. तर त्यांच्यासाठी मी असे काही म्हणजे घरगुती कामं म्हणा किंवा घरात राहूनच आपण काही गोष्टी करू शकतो, घरात राहूनच आपण काही गोष्टी करू शकतो आणि त्यातून दोन पैसे कमवू शकतो, अशा काही व्यवसाय तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहेत. आणि त्याचीही माहिती मला भेटली बाहेरून किंवा ती मी ऐकली, तर तीच मी आज तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम एखाद्या स्त्रीचं जर अक्षर छान असेल तर ती अक्षर सुधारवण्याचे क्लासेस घेऊ शकते. इथे आपल्याला जास्त काही आपल्याला म्हणजे म्हणतो ना आपण की आपल्याला जास्त पैसा इन्व्हेस्ट करायची गरज नाही, अगदी कमी पैशामध्ये म्हणा किंवा फक्त आपल्याला इथं वेळ जास्त द्यायचा आहे, द्यायचा आहे, बाकी नाही. तर जर कुणाचे अक्षर छान असेल तर त्यांनी, त्यांनी अक्षर सुधारवण्याचे क्लास घेऊ शकतात. ते हळूहळू चालू करा, आधी एका मुलापासून मग हळूहळू वाढवत जा. जर तुम्हाला त्यात यश आलं तर चांगली गोष्ट आहे. आणि आपल्यातल्या ज्या कला आहेत ना पहिल्या त्या ओळखायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट पहा, अजूनही खूप लोकं प्रोजेक्ट विकत घेतात, मग ते छोट्या मुलांचे असो किंवा मोठाले प्रोजेक्ट असो. जसे आय टीचे मुलं आय टीचा प्रोजेक्ट बनवत नाही स्वतः कधी कोडिंग वगैरे, बऱ्यापैकी ते रेडीमेड प्रोडक्टच विकत घेत असतात पाच दहा हजार रुपये देऊन. तसेच जर तुम्हाला प्रोजेक्ट बनवायचं नॉलेज असेल, तुम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट बनवू शकत असाल तर तुम्ही ते प्रोजेक्ट बनवून तुम्ही ते विकू शकता. हा दुसरा व्यवसाय. त्याच्यानंतर घरातली साफसफाई करायची जर तुमच्याकडे काही ट्रिक्स टिप्स असतील, काही तुमच्याकडे चांगल्या गोष्टी असतील की तुम्ही माहिती लोकांना देऊ शकता की तुम्ही घर कसं स्वच्छ करू शकतात, कसं क्लीन ठेवू शकतात आणि जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण चांगलं राहील. आणि अशा क्लिनिंगने तुम्हाला जास्त म्हणजे एकदम क्लिनिंग करायला गेल्यावर जास्त त्रास होतो, पण त्या ट्रिक्स वगैरे जर यूज करून आपण क्लिनिंग केली तर त्या कमी वेळात होऊ शकतात. असं जर कुणाकडे नॉलेज असेल तर त्याचेसुद्धा तुम्ही क्लासेस सुरू करू शकता. आता तुम्ही म्हणसाल घर क्लीन करायचं क्लास घ्यायची का गरज आहे? ही कला आहे, प्रत्येकाला घर स्वच्छ करता येतं नाही असं नाही, ती कुणात तरी कला असते की ते घर स्वच्छ कसं ठेवायचं कमी वेळेत. काही ट्रिक्स आणि टिप्स सगळ्यांना या गोष्टी नाही जमत, तर त्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट करू शकता. कुणाकुणाला जर छान चित्र वगैरे काढता येत असतील तर लहान मुलांचे ड्रॉइंगचे क्लासेस घेऊ शकता. हा एक चांगला म्हणजे गोष्ट आहे की त्यामधून तुम्ही तुमचं म्हणजे दोन पैसे पण कमवसाल, तुम्हाला त्यात आवड आहे त्यामुळे तुमची ती आवड पण जपली जाईल आणि दोन पैसे पण भेटतील. तर तुम्ही असं ते चित्रकलेचं सुद्धा क्लासेस घेऊ शकतात. त्यानंतर जर कुणाला मेहंदी वगैरे आवडते आहे, कुणाला स्टिच करायचं आवडते कपड्यांचं, तर ह्याही गोष्टी तुम्ही करू शकतात. त्यानंतर अजून सांगायचं म्हटलं तर आपण क्लासेस घेऊ शकतो. मग त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारे जर तुम्हाला इंग्लिश येत असेल प्रॉपर तर तुम्ही इंग्लिश मिडियमच्या मुलांचे क्लासेस घेऊ शकता. तुम्हाला मराठी व्यवस्थित असेल तर तुम्ही मराठीचे क्लास घेऊ शकता. गणित, विज्ञान जे काही तुम्हाला व्यवस्थित येते त्याचे तुम्ही क्लासेस घ्यायला सुरुवात करू शकता. आता ह्या गोष्टींना जास्त भांडवल लागत नाही, फक्त वेळ हवा असतो आपल्याला, वेळ द्यावा लागतो ह्या गोष्टींसाठी. तर आपल्यामध्ये जर मेहनत करण्याची ताकद असेल तर कोणतीच गोष्ट इम्पॉसिबल नाही आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला यश काय लगेच येत नाही कोणत्या गोष्टीमध्ये, त्यामुळे संयम कुठंतरी ठेवावाच लागतो आणि संयम असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो. जर संयम खचला तर मग आपण खचून जातो आणि मग ती गोष्ट आपल्याकडून होत नाही. त्यानंतर म्हणजे योगा क्लासेस घेऊ शकता जर कोणाला योगा येत असतील तर घरगुती आपण आपल्याच घरात योगा क्लासेस घेऊ शकतो, बॅचेस ठरवून जे काही आपल्याला ज्या टायमिंगला पॉसिबल होईल त्या टायमिंगला. त्याच्यानंतर आपण म्हणजे मुलांवर संस्कार कसे करायचे त्याचे पण क्लासेस घेऊ शकतो लहान मुलांचे, की लहान आता आमच्या इथेच एकजण तसं घेत आहेत घरात, लहान मुलांना एक तास बोलवतात, त्यांना मस्त ग्रंथ वगैरे वाचून दाखवतात, श्लोक म्हणून दाखवतात, काही गोष्टी सांगतात की आपण आईवडिलांशी कसं वागलं पाहिजे, मोठ्याल्या लोकांचं कसं ऐकलं पाहिजे, अशा खूप गोष्टी आहे. जर तुमच्याकडे ते ज्ञान असेल तर तुम्ही त्यात त्या पण गोष्टी करू शकता. त्यानंतर काही महिला जर कोणाला भाकरी छान येत असेल तर तुम्ही ते भाकरींचासुद्धा बिझनेस करू शकता. किंवा जर कुणाच्या हाताला कुणाच्या हातात अन्नपूर्णा माता असेल तर तुम्ही मेस चालू करू शकता. हळूहळू पहिला एक डब्बा चालू करा, मग नंतर तुम्ही वाढू शकता, म्हणजे मेस पण तुम्ही घेऊ शकता. मेसला जर आपण चांगली क्वालिटी दिली तर लोकं आवर्जून आपल्याला शोधत येतील आणि तोही तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे बसेल. तर ह्या गोष्टी मी कुणासाठी सांगते की ज्या महिलेला घरात राहूनच काहीतरी करायचं आहे, ती बाहेर जाऊ शकत नाही, किंवा एखाद्या महिलेला काहीतरी करायचं आहे पण तिच्याकडं पैसे नाही, तर मग ती कमी खर्चात ह्या गोष्टी कशा चालू करू शकते, तर ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्याच्यानंतर जर एखाद्याचं इंग्लिश खूप छान असेल तर ते इंग्लिश स्पीकिंगचा पण क्लास करू शकता, कारण आज तुम्हाला माहिती आहे समाजात इंग्लिशची खूप गरज आहे. आज इंग्रजी नसेल तर तो माणूस पुढं नाही जाऊ शकत, शिक्षणात म्हणा किंवा चांगल्या नोकरीवरती म्हणा, तर आज सगळीकडे इंग्रजीच लागते, तर आपण इंग्लिशचे सुद्धा क्लासेस घेऊ शकतो. त्याच्यानंतर म्हणजे हल्ली आता खूप मेहंदी क्लासेस, पार्लर, तर पार्लर वगैरे करणं इथं थोडेसे पैसे लागतात आपल्याकडे. जर आपली तेवढी कुवत असेल किंवा आपण तेवढा खर्च करू शकत असेल तर आपण त्याही गोष्टी केल्या तर तेही छान आहे. त्यानंतर रांगोळीचे क्लासेस, जर कुणाला छान रांगोळी येत असेल तर त्यांनी रांगोळीचे क्लासेस घेऊ शकतात. म्हणजे इतक्या गोष्टी आहे करण्यासारख्या की खूप आहेत. कुणाला जर साडी छान वेअर करायता येत असेल तर छान वेअर साडी वेअर कशी करायची याचेसुद्धा तुम्ही क्लासेस घेऊ शकतात. त्यानंतर जर कुणाला ते मायक्रमचे तोरण म्हणा किंवा स्वेटर वगैरे विणता येत असेल लोकरीचे, तर त्याही गोष्टी तुम्ही करू शकतात. आता ह्या ज्या गोष्टी यांना खरंच वेळ लागतो ग्रो व्हायला, पण एकदा का लोकांना तुमचं टॅलेंट कळलं की लोकं आवर्जून तुमच्यापाशी येतात म्हणजे येतात. तर हे मायक्रमचं पण तुम्ही छान करू शकता ना. आजकाल ती फॅशन झाली लग्नामध्ये मायक्रमचे झुले म्हणा, तर आज फॅशन झाली आहे लग्नामध्ये मायक्रमचे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेटिव्ह वस्तू बनवून दिल्या जातात, तर ते पण तुम्ही करू शकता. लोकरीपासून स्वेटर वगैरे म्हणजे खूप गोष्टी बनतात लोकरीपासून, तर त्या तुम्ही बनवू शकता जर तुम्हाला ते येत असेल तर. त्यानंतर आपण पापड वगैरे बनवून ते सुद्धा विकू शकतो. म्हणजे काही लोकांना वेळ नसतो, जॉबला वगैरे जातात, तर ते लोकं ते विकत घेतात. मग त्यात कुरडई, पापड्या, तांदळाच्या पापड्या वगैरे, उपवासाच्या पापड्या, चकल्या, ह्या सगळ्या गोष्टी येतात. ह्या ह्या पण तुम्ही याचा पण बिझनेस करू शकता. त्या सोसायटी वगैरेमधील लोकांना भाजीपाला वगैरे निवडायला जर जॉबला जात असेल तर वेळ नसतो, तसेही तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी चालू केल्या की भाजी वगैरे निवडून देणे, आपल्या वेळेनुसार ते काम आपण करू शकतो, तर तेही खूप चांगलं आहे. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात ह्या अगदी कमी रेटमध्ये तुम्ही करू शकतात. आणि हे पहा, कोणतीच गोष्ट छोटी मोठी नसते. तुम्ही त्या गोष्टीला किती वेळ देताय, त्यामध्ये किती अदबताय, त्यावरती तुमचं जे काही पुढचं यश असतं ते त्या गोष्टीवरती डिपेंड असतं. तर मी हस्तकलेचे क्लासेस कसे घेऊ, आहा अजिबात नाही. तुम्ही स्वतःला कमी समजू नका अजिबात. तुम्ही ठरवलं तर तुम्ही काही करू शकता. आज आपल्याला शाळेतही माहिती शुद्धलेखन लिहून घेतात का आता मुलांचं अक्षर सुधारावं म्हणून, तर आपण त्या गोष्टी करू शकतो. त्या गोष्टीतून आपल्याला पैसे हमखास भेटणार, फक्त आपल्याला संयम ठेवावे लागणार. तर अशा मी काही तुम्हाला खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या की ज्याला तुम्हाला जास्त पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. तर मग तुम्ही ह्या गोष्टी करू शकता आणि आपल्या वेळेत करू शकता, आपलं घर वगैरे सांभाळून. तर चला फ्रेंड्स, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.